निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
माजी आमदार विजयराव औटी साहेब यांनी एक निर्णय घेतला की महायुतीच्या उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा यांना त्यांनी पाठिंबा दर्शवला. परंतु आमचे जे सर्व शिवसैनिक आहेत, बहुसंख्य शिवसैनिकांचं मनात असं होतं की आपण महाविकास आघाडीमध्ये आहोत आणि आपल्या महाविकास आघाडीच्या सोबतच आपण राहावं, अशा पद्धतीची बहुतांशी शिवसैनिकांची भावना होती. परंतु औटी साहेबांनी हा निर्णय घेतलेला आहे. आमच्यासाठी खरं पाहायला गेलं तर ही अतिशय वेदनादायी गोष्ट आहे की गेले जवळपास बावीस तेवीस वर्ष मी औटी साहेबांसोबत काम करत आहे. औटी साहेबांचे घेतलेल्या निर्णयाला आम्ही कधीच विरोध केला नाही किंवा औटी साहेबांचा कुठलाही शब्द आम्ही कधीच खाली पडू दिला नाही. परंतु आमच्या मनाला आज इतक्या वेदना होत आहेत की औटी साहेबांनी घेतलेल्या निर्णयाला आम्हाला विरोध करायची पाळी आलेली आहे, वेळ आलेली आहे. ही आमच्यासाठी आजचा दिवस खरं तर आम्हाला फार स- सकाळपासूनच फार मनाला यातना होत आहेत, वाईट वाटत आहे, उदासीनता आलेली आहे की औटी साहेबांचा निर्णयाला आम्ही विरोध करत आहोत. परंतु आता हा निर्णय आम्ही सर्वांनी एकमताने घेतलेला आहे. काल औटी साहेबांचा निर्णय झाल्यानंतर गाडे सरांनी आमचे जिल्हा प्रमुख आम्हाला फोन करून या ठिकाणी आज बोलवलं आणि आमची भूमिका आम्हाला स्पष्ट करायला सांगितली. तर आम्ही सर्व पदाधिकारी हे शिवसेना पक्षासोबतच आहोत. आम्ही कुठेही आमच्यातलं कोणी बाजूला गेलेलं नाही किंवा कोणी औटी साहेबांच्या निर्णयासोबत गेलेलं नाही. त्यामुळं आम्ही सर्व पदाधिकारी येत्या या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाची तालुक्यामधील ताकद निश्चितपणे दाखवून देऊ, हे आपणास या ठिकाणी सांगतो. येत्या सहा तारखेला या ठिकाणी शिवसैनिकांचा मेळावा पारनेर या ठिकाणी घेण्याचं नियोजन चालू आहे. त्या संदर्भात सुद्धा आम्ही तुम्हाला त्यावेळी माहिती देऊ. आमची भूमिका आम्ही आताच आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये स्पष्ट केलेली आहे की काल जो महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना औटी साहेबांनी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला, परंतु आमच्या सर्व शिवसैनिकांच्या भावना लक्षात घेता आम्ही त्या निर्णयासोबत नाहीत. आम्ही सर्व पदाधिकारी आज आदरणीय गाडे सरांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि सर्वांनीच एक भावना व्यक्त केल्या की आपण आपल्या शिवसेना पक्षासोबत राहायचं.
नेमकी असं काय होतं सर थोडंसं की जेणेकरून हा निर्णय घेतला गेला औटी साहेबांनी घेतला औटी साहेबांनी अं, तुमची आणि तुमची काय बोलणं होतं? तुमची बैठक
नाही, काही औटी साहेबांनी हा निर्णय का घेतला हे औटी साहेबांनाच माहिती आहे.
तुमची बैठक झाली?
बैठक झाली होती, परंतु त्यामध्ये बहुतांशी पदाधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की महाविकास आघाडीसोबत राहिलं पाहिजे.
तुम्ही उद्या एका वेळेस म्हटलं की आमच्यावरती अन्याय होतो, तुमच्यावरती अन्याय होतो. नेमकी तो अन्याय नेमकं काय होत होता
कोण अन्याय करतो?
की राष्ट्रवादीकडून तुमच्यावरती अन्याय होतो, नेमकं काय अन्याय?
कसं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे दोन्ही उमेदवार समोरासमोर दोन हजार एकोणीसला लढले. कार्यकर्त्यांमध्ये थोडासा संघर्ष राहतोच ना. आणि राष्ट्रवादीचे आमदार निवडून आल्यानंतर त्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून त्या संघर्षामध्ये आमच्या कार्यकर्त्यांवर अन्य शिवसैनिकांवर बऱ्यापैकी सगळ्या ठिकाणी अडवणूक झाली. पोलीस स्टेशन असेल, तहसील असेल, त्या ठिकाणी अडवणूक करण्याचं काम त्यांच्याकडून झालं होतं. परंतु आता या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की इथून पुढच्या काळामध्ये आपण सर्व सर्वजण हातात हात घालून काम करू, एकमेकाशी कुठलाही जे मतभेद झाले असतील, एकमेकाला त्रास झाला असेल तो विसरून जाऊन नव्या उमेदीने काम करू.
मी अनिल शेटे, युवा सेना तालुका प्रमुख. अहिल्यानगर लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने काल पारनेरमध्ये सन्माननीय आमचे नेते आदरणीय विजयराव औटी साहेब यांनी जो काही काल विरोधी पक्षी असलेले भाजप ते उमेदवार यांना पाठिंबा देण्याचा जो काही निर्णय घेतला त्या निर्णयाचं स्पष्टीकरण देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. खऱ्या अर्थाने जो काही निर्णय होत होता तो सन्माननीय पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा आज आमचा पक्ष महाविकास आघाडीमध्ये या ठिकाणी आहे आणि पक्षप्रमुखांनी जो काही आदेश या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे त्या आदेशाच्या विरुद्ध या ठिकाणी सन्माननीय औटी साहेबांनी या ठिकाणी निर्णय घेतला. तर तो निर्णय घेत असताना आम्हा पदाधिकाऱ्यांना आणि तालुक्यातील काही प्रमुख शिवसैनिकांना या ठिकाणी मीटिंगसाठी बोललो होतं, परंतु आम्ही त्या ठिकाणी हेच सांगितलं होतं की आपण राज्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये आहे आणि आपले पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये काम करत आहेत त्यांना सर्वात जास्त त्रास या ठिकाणी भारतीय जनता पक्ष यांनी या ठिकाणी दिलेला आहे, पक्ष फोडलाय आणि त्रास दिलाय. तर त्यामुळे आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी भाजपला किंवा भाजपच्या बरोबर असणाऱ्या उमेदवाराला कुठल्याही प्रकारची मदत आपण या ठिकाणी केली नाही पाहिजे, ही आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी भावना होती. आणि म्हणूनच जो काही निर्णय सन्माननीय आवटे साहेबांनी या ठिकाणी घेतला त्या निर्णयाला आमचा या ठिकाणी सर्वांचा या ठिकाणी विरोध आहे. आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय निलेशजी लंके साहेब यांना या ठिकाणी आमच्या पारनेर तालुका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी जाहीर असा पाठिंबा देतो आहोत आणि त्यांना पारनेर तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य देण्यासाठी आणि जास्तीत जास्त लीड या ठिकाणी आम्ही देऊ एवढंच या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. आम्ही आमचं या ठिकाणी आमच्या सर्वांची त्यांनी मत विचारलं, आम्ही सर्वांनी सांगितलं, त्यांनी आमच्या समोर त्या ठिकाणी निर्णय घेतला नाही, त्यामुळे आम्ही लगेच त्यांना त्या ठिकाणी विरोध करावा, त्यांनी निर्णय घेतला आणि आम्ही विरोध करावा असा परिस्थिती नव्हती, कारण आम्ही बैठक झाल्यानंतर दोन दिवसांनी त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला. त्यामुळे जर त्यांनी आमच्या समोर जो निर्णय घेतला असता तर आम्ही त्या ठिकाणी त्यांना विनंती केली असती की साहेब हा निर्णय आपल्यासाठी चुकीचा होईल, कारण चार महिन्यापूर्वी तालुक्यामध्ये भांडाफोड यात्रेच्या निमित्ताने पक्षाच्या आदेशानुसार आम्ही पूर्ण तालुक्यामध्ये भाजपने कशा प्रकारे त्रास दिला किंवा महागाई या संदर्भामध्ये पूर्ण तालुकाभर आम्ही त्या भाजपच्या बाबत बाबत त्या ठिकाणी आम्ही जनजागृती केलेली आहे. आणि ती जनजागृती करत असताना जर आज पुन्हा आम्हाला जर भाजपला मतदान करा हे सांगण्यासाठी जर जनतेसमोर जावं लागत असेल तर कुठेतरी आमच्याही स्वाभिमानाला या ठिकाणी धक्का पोहोचत होता आणि म्हणून आम्ही आज हा निर्णय घेतलेला आहे.
बैठक झाली असं आवटींनी सांगितलं, मेळावा पार पडला किंवा बैठक पार पडली.
हो,
पण ज्यावेळेला आम्ही तीन चार जण बसलो तर तीन चार जणांनी मिळूनच निर्णय घेतलाय, त्यात तुमचे नावं त्यांनी घेतलेले आहेत.
बरोबर.
पण निर्णय आवटींनी फिरवला असं आहे का काही का काय?
आम्ही ज्यावेळेस बैठकीला बसलो त्यावेळेस आम्ही सर्वांनी महाविकास आघाडीबरोबर राहावं. जर आपण उद्या महाविकास आघाडीच्या विरोधात जाऊन जर निर्णय घेतला तर उद्या आपली पक्षातून हकालपट्टी ही होऊ शकते आणि हकालपट्टी जर झाली तर शेवटी आपण ज्या नावावर शिवसेना या नावावर राजकारण करतो ते नावच आपल्याबरोबर राहणार नसेल तर आम्हाला ते मान्य नाही, हे असं आम्ही स्पष्ट त्या ठिकाणी सांगितलं.
शेतकऱ्यांना किंवा शिवसैनिकांना पारनेर तालुक्यातील कोणत्याच शिवसैनिकांना मान्य नव्हता. पण आज आम्ही या ठिकाणी आज आलोय सगळेजण, तर ह्या म्हणजे जो काल निर्णय झाला ह्याच्या विरोधात म्हणजे आम्ही सगळे आहेत की आम्हाला तो मान्य नाही आहे, त्यासाठी आज आम्ही गाडे सरांकडे आलोय आणि काही गोष्टी आम्ही त्यांना क्लिअर केल्या आणि त्या क्लिअर झाल्यानंतर आज आम्ही आज सगळेजण या या ठिकाणी भरपूर शिवसैनिक उपस्थित आहेत आणि या ठिकाणी सांगते की आज आम्ही सर्वजण उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीचाच प्रचार करणार आहे आणि आम्ही महाविकास आघाडीमध्येच आहोत सगळेजण, हे मी या ठिकाणी जाहीर सांगते.